येवला तालुक्यामध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जशा जवळ येत आहे त्याच गतीनं पक्षांमध्ये इनकमिंग सुरू आहे. तालुक्यातील विविध राजकीय पक्षांतील पदाधिकारी तसेच मोठ्या ग्रामपंचायतमधील अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे संचालक, चेअरमन यांचे आज मुंबई येथील मुक्तागिरी बंगल्यावर शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुक्यातील हा प्रवेश सोहळा संपन्न झालाय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार व जिल्हा प्रमुख सुहास कांदे, शिवसेना सचिव संपर्क नेते भाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली येथील तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांची प्रवेश केला आहे. शिवसेना शिंदे गटाची ताकद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या प्रवेश सोहळ्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच आल्यामुळे निश्चितपणानं पक्षाची ताकद वाढेल असा अंदाज तालुका शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या प्रवेश सोहळ्यामध्ये आडगाव येथील सरपंच रामकृष्ण खोकले, राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष विद्यमान उपसरपंच बाभुळगाव शरद बोरणारे, श्रावण ठोंबरे, कल्पना ठोंबरे सरपंच पुरणगाव, लाल सेनेचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र गायकवाड, सुनीता जाधव सरपंच नांदेसर, शिवाजी खोकले माजी सरपंच देवीदास चव्हाण उपसरपंच कोळंब, सुनील सोनवणे उपसरपंच पंडित खकाळे चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी पुरणगाव, संतोष रोठे माजी उपसरपंच डोंगरगाव, गणेश कोटमे ग्रामपंचायत सदस्य कोटमगाव, गीता पोटे ग्रामपंचायत सदस्य पिंपळगाव, रत्नाबाई पोटे सदस्य विविध कार्यकारी सोसायटी सदस्य पिंपळगाव, चेतन कदम ग्रामपंचायत सदस्य कोळंब या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, शिवसेना प्रणित शेतकरी संघ सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण देवरे, उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे, युवा सेनेचे तालुका प्रमुख अभिजित डुकरे, अभिजित शिंदे, उपतालुका प्रमुख शरद कुळ कुदळ, युवा सेनेचे तालुका प्रमुख यश जगताप यांच्यासह या प्रवेशासाठी तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते.